लाडकी बहीण योजनेच्या ऑक्टोबरच्या हप्त्याची सुरुवात खरोखर झाली आहे. स्वतः महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी अधिकृतपणे ही माहिती दिली. तुम्ही स्क्रीनवर बघू शकता. ऑक्टोबरच्या हप्त्याच्या निधी वितरणाची सुरुवात आता झालेली आहे, पण 18 नोव्हेंबर आधी केवायसी करून घ्या असं सांगण्यात आलेलं आहे. लाडकी बहीण योजनेच्या 16 हप्त्याचं निधी वितरण सकाळपासूनच आज या 12 जिल्ह्यामध्ये सुरू झालेलं आहे. 12 जिल्ह्यांची यादी बँकांना दिली गेली, त्यामुळे सकाळपासून लाडक्या बहिणींना 3 टप्प्यामध्ये पैशाचं वितरण सुरू झालेलं आहे. पहिला टप्पा सकाळी 8 ते 11, दुसरा टप्पा दुपारी 1 ते 4 आणि रात्रीचा टप्पा संध्याकाळी 5 ते रात्री 12 वाजेपर्यंतचा टप्पा हा अंतिम टप्पा असणार. जर तुम्हाला पहिल्या टप्प्यात पैसे आले नाही तर दुसऱ्या टप्प्यात येतील आणि नाही आले तर तिसऱ्या टप्प्यामध्ये 100% होणार, कारण की हे वितरण सलग 3 दिवस चालणार असून दररोज 12 जिल्ह्यांमध्ये हे वितरण होणार. आजचे 12 जिल्ह्यामध्ये तुमच्या जिल्ह्याचा जर नंबर लागला असेल तर तुम्हाला मेसेज येणार, उद्याच्या 12 जिल्ह्यातील महिलांना उद्या मेसेज येणार आणि परवाच्या 12 जिल्ह्यात परवा महिलांना मेसेज येणार. पण लाडकी बहीण योजनेचा ऑक्टोबरचा हप्ता याचं वितरण वेगळ्या पद्धतीने होत आहे, ज्यामुळे सर्व बहिणींना हा ऑक्टोबरचा हप्ता मिळणार नाही असं स्पष्टपणे सांगण्यात आलंय. ज्या ज्या बहिणींनी केवायसी केली आहे तसे ज्या बहिणींनी केवायसी केली नाही अशा दोन्ही प्रकारच्या महिलांना आता पैसे येण्यामध्ये मोठा प्रॉब्लेम होणार आहे. 60% महिलांना पैसे मिळणार नाही, फक्त 40% महिलांनाच मेसेज येणार आहे. पैशांचं वितरण हे दोन नव्या नियमानुसार होत असल्यामुळे 60% महिलांना आता कुठल्याही प्रकारचा निधी मिळणार नाही. आजचे 12 जिल्हे, उद्याचे 12 जिल्हे आणि परवाचे 12 जिल्हे अशा 36 जिल्ह्यामध्ये 60% महिला ज्या असणार आहे ज्यांना खूप मोठा प्रॉब्लेम आलेला असल्यामुळे फक्त 40% महिलांनाच मेसेज येणार आहे. हे वितरण वेगळ्या पद्धतीने होतंय, दोन नव्या नियमानुसार होतंय, ज्यामुळे ज्या बहिणी या दोन नियमात बसतील फक्त त्यांनाच पैशाचं वितरण आज होणार आहे. त्यामुळेच आज व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत की आजचे 12 जिल्हे कोणते, उद्याचे 12 जिल्हे कोणते, परवाचे 12 जिल्हे कोणते. ज्या बहिणींनी केवायसी केली नाहीये किंवा ज्यांनी करून चुका झाल्या त्यांना पैसे येणार आहेत का, कोणते दोन नव्या नियमानुसार पैशांचं वितरण होणार आहे, ज्या बहिणींना अजूनही ऑक्टोबरच्या हप्त्याचा मेसेज आला नाही त्यांनी नेमकं काय करायचं आहे, सरकारने काय स्पष्ट सूचना दिलेली आहे, सगळी सविस्तर माहिती आपण तुम्हाला देणार आहोत. पहा, आज तुम्हाला माहिती आहे की 29 ऑक्टोबरला निधी वितरणाचा GR आला होता. नोव्हेंबर महिना सुरू झाला तरी पैसे जमा होत नव्हते. 4-5 दिवस झाले महिला नाराज होत्या. महिलांनी दिवाळीला वाट बघितली, भाऊबीजेला वाट बघितली, पण एक रुपया जमा झाला नव्हता. पण अखेर तो GR आला, GR येऊनही पैसे आले नाही. म्हणून अखेर स्वतः आदिती तटकरे मॅडम यांनी स्वतःच्या एक्स खात्यावर एक पोस्ट करत लिहिलेलं आहे की हे पैसे ऑक्टोबरच्या आता लगेच जमा होणार आहेत. येणाऱ्या 2-3 दिवसामध्ये सगळ्या बहिणींच्या खात्यामध्ये पैसे जमा होणार.
पण KYCचा नियम लावला आहे. पहा, दोन नव्या नियमानुसार पैसे जमा होत असल्यामुळे 60% महिलांना जो आहे तो मोठा प्रॉब्लेम होणार आहे. ज्या बहिणींनी KYC केली नाही त्यांना तर पैसे मिळणारच नाही, पण ज्यांनी KYC करून त्याच्यात ही जर चूक केली असेल तर त्यांचे पैसे कायमस्वरूपी बंद होणार आहे. तसेच बँकांचा देखील एक महत्त्वाचा नियम लागू केला आहे, ज्यामुळे 60% महिला अशा असणार आहे की ज्यांना कुठलाही मेसेज येणार नाही. खरंच ज्यांना मेसेज येईल त्या खरंच नशीबवान महिला असतील, कारण की दोन असे कडक नियम लावलेत की ज्यामुळे 60% महिलांना कुठल्याही प्रकारचा निधी जमा होणार नाही. त्यामुळे तुम्हाला जर खरंच या पैशाची गरज असेल, तुम्हाला खरंच ऑक्टोबरचा हप्ता पाहिजे असेल, ऑक्टोबरच्या यादीमध्ये तुम्हाला नंबर लावायचा असेल तर हा व्हिडिओ तुम्ही लक्षपूर्वक पाहत राहा, कारण की व्हिडिओमध्ये आपण सगळ्यात आधी ऑक्टोबरचा हप्ता कोणत्या दोन नियमानुसार सुरू झालेला आहे, का 60% महिला, का 60% महिला बाहेर गेल्या आहेत, का 60% महिलांना मेसेज येणार नाही, कोणत्या कोणत्या बहिणींना पैसे मिळणार आहेत, ऑक्टोबरच्या हप्त्याच्या यादीमध्ये कोणत्या महिलांचा समावेश केला आहे, ऑक्टोबरच्या यादीतून कोणत्या महिलांना बाहेर काढलेलं आहे, eKYC जर केली नसेल तर ऑक्टोबरचा हप्ता येणार आहे का, आणि ज्यांची झाली नाही eKYC त्यांनी नेमकं काय करायचं आहे, आज उद्या आणि परवा कसं वेळापत्रक तयार झालेलं आहे, बँकांचा कोणता नियम चालू झालेला आहे, सगळी सविस्तर माहिती तुम्हाला देणार आहे. जर खरोखर तुम्हाला 16व्या हप्त्याची गरज असेल, नक्की तुम्हाला हे पैसे खात्यात मिळवायचे असतील तर हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहत राहा. पहा, लाडकी बहीण योजनेच्या ऑक्टोबरच्या हप्त्याचं वितरण अखेर सुरू झालं. पहा, दरवेळेस लाडकी बहीण योजनेचे जे पैसे असतात ते प्रत्येक महिन्याच्या महिन्याला यायला पाहिजे अशी बहिणींची अपेक्षा असते, पण दरवेळी असं होतं की मागच्या महिन्याचा हप्ता पुढच्या महिन्यात जातो आणि पुढच्या महिन्याचा त्याच्या पुढच्या महिन्यात जातो आणि हे दरवेळेस सुरू राहतं. पण यावेळेस हे वितरण थोडंसं लवकर होताना दिसत आहे. लवकर म्हणजे नोव्हेंबर सुरू झाला आहे जस्ट आणि लगेच ऑक्टोबरचा हप्ता आलाय आणि त्यामुळेच एक थोडंसं वितरण वेगळ्या पद्धतीने होणार. मुख्य दोन निकष आता लावलेले आहे की आता समजून घेणं गरजेचं आहे, ज्यामुळे 60% महिला ज्या आहे त्या योजनेतून बाहेर गेल्या आहे. पहा, तुम्हाला देखील आता मेसेज यायला अडचण येऊ शकते, कारण की बँकांचाही मोठा नियम आता लागू केला आहे. ज्या बहिणींनी आपलं बँक खातं व्यवस्थित तपासलं नाही, त्यांची DBT सक्रिय नसेल, भले त्यांना 15 हप्ते जमा झाले असतील, पण बँकांचा एक महत्त्वाचा नियम त्या ठिकाणी आलेला आहे. पहा, लक्षपूर्वक आता आपण जाणून घेतोय की आजचे 12 जिल्हे कोणते, उद्याचे 12 कोणते, परवाचे 12 जिल्हे कोणते, eKYCचा नियम कोणता, बँक खात्याचा नियम कोणता, सगळं सविस्तर तुम्हाला सांगतोय. पहा, सगळ्यात आधी आपण पाहणार आहोत की जिल्ह्यांची यादी, त्यानंतर कोणत्या कोणत्या बहिणींना हप्ता मिळणार, कोणत्या कोणत्या बहिणींना हप्ता मिळणार नाही, eKYCचा काय नियम आला, आजच्या जिल्ह्यांची यादी, उद्याच्या जिल्ह्यांची यादी, परवाच्या जिल्ह्यांची यादी. लक्षात घ्या, जर आजच्या जिल्ह्याच्या यादीत जर तुमचा जिल्हा आला असेल आणि जिल्हा येऊन देखील तुम्हाला मेसेज आला नसेल तर कदाचित तुमचा KYCचा किंवा बँकेचा प्रॉब्लेम झाला असेल. दोन्ही प्रॉब्लेमवर काय सोल्युशन आहे ते देखील व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे, त्यामुळे एकही क्षण तुम्ही व्हिडिओ त्या ठिकाणी स्किप करू नका. पहा, बऱ्याचशा बहिणीला जून, जुलै, ऑगस्ट पासूनचे हप्ते मिळाले नव्हते, काहींना सप्टेंबरचा हप्ता देखील मिळाला नव्हता. तर दोन गट आता महिलांचे पडलेले बघा. दोन गट कसे की एक गट असा आहे की जून 2024 पासून सप्टेंबर 2025 पर्यंत सगळे हप्ते नियमितपणे खात्यात आले, तर या महिलांचा एक गट तयार झालाय. दुसरा गट अशा महिलांचा आहे की ज्यांचे जे आहे पैसे जून जुलै ऑगस्टपर्यंत बंद झाले होते. म्हणजे जो 2025चा जून जुलै ऑगस्टचे पैसे त्यांना मिळाले नव्हते. पण अचानक सप्टेंबरचा हप्ता आला. म्हणजे त्यांचं काय झालं, टोटल 15 हप्ते झाले. या 15 हप्त्यापैकी त्यांना 15 नाही मिळाले, कोणाला 12 मिळाले, कोणाला 13 मिळाले. तर अशा महिलांचा दुसरा गट तयार झाला आणि तिसरा गट हा अपात्र महिलांचा आहे की ज्यांचे डायरेक्ट जानेवारीपासून किंवा मध्येच कुठेतरी पैसे जे बंद झाले तर परत चालू झाले नाही. तर या गटानुसार वाटप होणार आहे, ज्यामुळे 60% महिलांचा खूप मोठा प्रॉब्लेम होणार आहे. पहा, ऑक्टोबर हप्त्यासाठी बहिणींचे नावे आता रिजेक्ट करण्यात आले आहे. बहिणींची जी नावे आहेत ती वगळण्यात देखील आलेली आहे, ज्यामध्ये कारण सरकारनं सांगितले आहे पहा की फॉर्ममध्ये त्रुटी सापडलेल्या आहेत, कागदपत्रांची जी अपूर्तता, कागदपत्रांची अपूर्तता म्हणजे बऱ्याचशा बहिणींचं लक्षात आलं की पांढरं रेशन कार्ड होतं, त्यामुळे त्यांचं उत्पन्न जास्त असण्याची शक्यता होती, किंवा eKYC केल्यानंतर पतीचं ज्यावेळेस आधार कार्ड नंबर दिला तर पतीच्या नावे जास्त संपत्ती दिसली किंवा पतीच्या नावे जास्त उत्पन्न दिसलं, तर त्या केसमध्ये त्यांनी उत्पन्नाचा दाखला सादर करणं गरजेचं होतं, पण तो केला गेला नाही किंवा eKYC केली गेली नाही किंवा फॉर्ममध्ये काहीतरी प्रॉब्लेम होते किंवा बँक खात्याचे काहीतरी प्रॉब्लेम होते, तर असे कारण सरकारनं त्या ठिकाणी सांगण्यात आलेले आहे. आता कसं यावर काम करायचं आहे, काय तुम्ही करायचं आहे की ज्यामुळे तुम्हाला हप्ता येणार आहे, त्याआधी आपण जाणून घेऊया की 36 जिल्ह्यामध्ये वाटपाला सुरुवात झाली. आता पहा, सगळ्यात आधी पहिल्या टप्प्यामध्ये कोणते जिल्हे घेतले जातात पहा. पुणे, आता हा पुणे जिल्हा जो आहे लाभार्थी संख्येने सगळ्यात मोठा जिल्हा असणार आहे, त्यामुळे त्याचा नंबर पहिले लावण्यात येतो. त्यानंतर 2 नंबर नाशिक येतो, लाभार्थी संख्येने त्याचा नंबर लावण्यात येणार. त्यानंतर नागपूर आहे बघा, नागपूरमध्ये देखील वेगानं वितरण होणार आहे. त्यानंतर मराठवाड्यातला जो जिल्हा आहे महत्त्वाचा छत्रपती संभाजीनगर जिल्हा, त्याचाही नंबर लावण्यात येईल. त्यानंतर मुंबई शहर जिल्हा आणि ठाणे जिल्हा, तर या जिल्ह्यांवर लक्ष केंद्रित केलं जातं. आपण दरवेळेस पाहतो की या जिल्ह्यामधून सुरुवात होत असते आणि दररोज जवळपास 30 ते 40 लाख महिलांना हप्त्याचं वितरण होत असतं. म्हणजे आता आज उद्या परवा म्हणजे असं टप्प्याटप्प्याने तुम्हाला होणार आहे. तुम्ही आता 1-2 दिवस थोडासा धीर धरायचा आहे. पहा, तुम्हाला पण मेसेज येण्याआधी तुम्ही सगळ्या गोष्टी चेक करून घ्या. तुम्ही eKYC केली नसेल तर ती करून घ्या. तुमचा जर प्रॉब्लेम नसेल तर तुम्हाला eKYC करण्यामध्ये काही त्यामध्ये अडचण येणार नाही, त्यामुळे तुम्ही eKYC लवकरात लवकर करून घ्या. आणि ज्या ज्या महिलांचा थोडासा बँकचा इश्यू होता, म्हणजे ज्यांना सप्टेंबरचा हप्ता जमा झाला त्यांनी काही करण्याची गरज नाही, पण ज्यांना सप्टेंबरचा हप्ता जमा झालेला नाही तर त्यांनी एकदा त्यांच्या बँक खात्याला आधार लिंकिंग प्रॉपर आहे का ते एकदा चेक करून घ्या, एकदा बँकेत व्हिजिट करा. त्याचबरोबर ज्यांचं पोस्टाचं खातं आहे तर त्यांनी काय करा, बऱ्याच वेळा पोस्टाचा मेसेज येत नाही तर त्यांनी मिस कॉल नंबर आहे किंवा दुसऱ्या बँकांनी मिस कॉल नंबर फॅसिलिटी सुरू केली आहे तर त्या नंबरला मिस कॉल देऊन तुम्ही काय करा, आत्ताच बॅलन्स चेक करून ठेवा. म्हणजे आत्ताचा बॅलन्स तुम्ही कुठेतरी लिहून ठेवा, जेणेकरून तुम्हाला मेसेज जरी नाही आला तर तुम्ही उद्या परत एकदा बॅलन्स चेक करा. त्या बॅलन्समध्ये जर पैसे वाढलेले दिसले तर समजून घ्यायचं तुम्हाला हप्ता जमा झाला आहे, कारण की बऱ्याच वेळा मेसेज त्यामध्ये येत नाही, तर पैसे जमा झालेले असतात पण बँकेच्या सिस्टीममुळे काही वेळा मेसेज येत नाही. तर हे पैसे आता निरंतर सुरू राहणार आहे, त्यामुळे तुम्ही नक्कीच तुमच्या सांगितलेल्या गोष्टी म्हणजे महत्त्वाचं म्हणजे आधार लिंकिंग एकदा पुन्हा एकदा चेक करा, आपला मोबाईल नंबरला रिचार्ज ठेवा जेणेकरून त्याचा मेसेज येईल.
त्याचबरोबर तुमचं जे बँक खातं असणार आहे, त्या बँक खात्यामध्ये मिनिमम बॅलन्स आहे का चेक करा. बऱ्याच वेळा महिला काय करतात, खात्यात पैसे आले की सगळेच्या सगळे काढून घेतात, तर तसं करू नका. मिनिमम बॅलन्स एक नियम असतो, बऱ्याचशा बँकांचा एक नियम असतो की 1000 रुपये बँक खात्यात असले पाहिजे, काही बँकांचे 500 रुपये कमीत कमी असले पाहिजे, तर काही बँकेचे 100 रुपये देखील असतात, तर काही बँकेचे 0 रुपये देखील असतात. म्हणजे तुमचा खात्याचा प्रकार कोणता आहे, तर तुमचं जनधन खातं असेल तर 0 रुपये असले तरी चालतात, पण तुम्ही बघून घ्या तुमच्या खात्याच्या प्रकारानुसार तुमचे पैसे तेवढे मेंटेन आहेत का, त्याचबरोबर तुमचं खात्याला मोबाईल नंबर जोडला आहे का, SMS banking सुरू आहे का, हे सगळे थोडंसं बँकेमध्ये जाऊन तुम्ही चेक करा, जेणेकरून पैसे तुम्हाला जमा होतील. नाहीतर काय होतं, बाकीच्या महिलांना सगळं क्लिअर असल्यामुळे पैसे जातात, सरकार पैसे पाठवतं पण बँकेच्या अडचणीमुळे ते पैसे अटकतात. तर असं होऊ नये म्हणून बँकेच्या गोष्टी सगळ्या एकदा क्लिअर करा, आधार सेडिंग पुन्हा एकदा चेक करा, या सर्व गोष्टी तुम्ही चेक करायच्या आहेत. तुम्ही फोनपे गुगल पे असेल तर त्यावरूनही बॅलन्स त्या ठिकाणी चेक करू शकता. पैसे वितरण सुरू झालेलं आहे, येणाऱ्या काळात तुम्हाला पुढील 1-2 दिवसामध्ये याचे मेसेजेस येणार आहे. आता तुम्हाला मेसेज आतापर्यंत जमा झाला आहे का, आतापर्यंत किती हप्ते जमा झाले, कोणत्या जिल्ह्यातून तुम्ही हा व्हिडिओ पाहतात, तुम्हाला लाडकी बहीण योजनेविषयी काही डाऊट आहेत का, या सगळ्या गोष्टी तुम्ही कमेंटमध्ये नोंदवायच्या आहेत. चॅनलला नवीन असेल तर सबस्क्राईब करायचं आहे आणि जास्तीत जास्त माता बहिणीला हा व्हिडिओ शेअर देखील करायचा आहे. धन्यवाद.